आज मी तुमच्यासाठी खूप हेल्दी, डिलिशियस आणि क्विक अशी रेसिपी घेऊन आले, ती म्हणजे quinoa. अनेकांना अजूनही quinoa म्हणजे काय, चव कशी असते, कसं बनवायचं हे माहीत नाही, पण सगळ्यात हेल्दी जर कुठला पदार्थ असेल तर तो आहे quinoa. हे पहा, इथे मी quinoa घेतलाय. हा पदार्थ खूप हलका आहे आणि लवकर डायजेस्ट होणार आहे. वेट लॉससाठी तर एकदम परफेक्ट. हे पहा, आतून तो असा दिसतो. इथे मी एक कप quinoa घेतलाय. यामध्ये भरपूर अशा भाज्या आपण ॲड करू शकतो, पण मी इथे एकदमच सिंपल रेसिपी दिली आहे. ॲक्युरेट शंभर ग्रॅम नाही घेतलं तरीही चालेल, थोडा कमी जास्त असला तरी चालेल, पण एका व्यक्तीसाठी हा सफिशियंट आहे. इथे मी एका बाउलमध्ये quinoa add केलाय. आता हा quinoa आपल्याला दोन ते तीन वेळेस स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. आता कडवटपणा जो आहे तो गेला पाहिजे, यासाठी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. दोन ते तीन वेळेस धुतल्यानंतर quinoa जेवढा आहे त्याच्या तिप्पट आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. म्हणजे इथे quinoa जर एक कप असेल तर तीन कप इथे आपल्याला पाणी ॲड करून लो फ्लेमवर शिजण्यासाठी ठेवायचा आहे. फ्लेम लो ठेवायचीच आहे, पण याच्यावर झाकण देखील ठेवायचं नाही. कव्हर न करता quinoa शिजवायचा असतो. पंधरा ते वीस मिनिटात quinoa आपला बनवून तयार होतो आणि तो डबल फुलतो. आता इथे तुम्ही पाहू शकता quinoa तयार आहे. हे पहा, quinoa म्हणजे थोडक्यात सीड्स असतात. हे पहा, आता हे सीड्स आहे ना कवचामधून बाहेर आलेत. यापेक्षा जास्त आपल्याला हे शिजवायचं नाही. आता एकदम परफेक्ट आहे. याच्यावर झाकण ठेवू आणि वाफेवर थोडा वेळ ठेवून देऊ. तसंच इथे मी पुढील तयारी करत आहे, त्यासाठी मी दुसऱ्या पॅनमध्ये तेल घेतलंय. quinoa शिजवून ठेवलाय, पण आता आपल्याला त्याला फोडणी द्यायची आहे. त्यामुळे इथे मी एका पॅनमध्ये तेल घेतलंय. तेल जसं गरम होईल तसं त्यात कढीपत्ता ॲड केलेला आहे. त्यानंतर लसूण ॲड करायचा आहे बारीक चॉप करून. छान तेलामध्ये परतून घ्यायचे. त्यानंतर बारीक चॉप केलेला एक कांदा मी यामध्ये ॲड केलेला आहे, तो देखील आपल्याला तेलामध्ये छान परतून घ्यायचा आहे. कांदा लालसर होऊन द्यायचा. त्यानंतर आपल्याला यामध्ये एक टोमॅटो ॲड करायचा आहे, बारीक चॉप करून घ्यायचं आहे आणि मग ॲड करायचं आहे. छान सगळं व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. घरातील बेसिक मसाले म्हणजे लाल तिखट, मीठ, धना पावडर, गरम मसाला आणि हळद हे सर्व ॲड करून आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. मसाल्यामध्ये दोन ते तीन मिनिटे आपल्याला सर्व काही परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण शिजवून ठेवलेला quinoa यामध्ये ॲड करायचा आहे.
व परत एकदा सर्व काही व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडक्यात आपण फ्राईड राईस बनवतो तसाच हा quinoa बनवायचा आहे, पण फ्राईड राईसच्या तुलनेत quinoa हा खूप हेल्दी आहे आणि चवीला अतिशय उत्तम. काही लोकांना वाटतं हेल्दी रेसिपीज अजिबात टेस्टी नसतात, तर असं बिलकुल नाही. हा quinoa खूप खूप म्हणजे खूप टेस्टी आहे आणि बनवायला देखील जास्त मेहनत लागत नाही. जर कमी मेहनतीत हेल्दी रेसिपी तुम्हाला मिळत असेल तर ही नक्की तुम्ही ट्राय केलीच पाहिजे. शेवटी मी यामध्ये कोथिंबीर ॲड केली आहे. फ्रेश कोथिंबीर देखील यामध्ये खूप छान लागते. अशा पद्धतीने आपला quinoa इथे बनवून रेडी झालेला आहे. आपला न्यूट्रिशियस, हेल्दी आणि डिलिशियस quinoa इथे बनवून तयार आहे. I hope तुम्हाला ही quinoaची रेसिपी नक्की आवडली असेल. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच वेट लॉसच्या हेल्दी रेसिपीज तुम्हाला पाहायच्या असतील तर आपल्या Pallavis Recipe चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत पाहत रहा Pallavis Recipe. Thanks for watching.